नमस्ते. पहिल्यांदा पहिला प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेमध्ये 5 बरोबर 30 स्वल्पविराम 7 बरोबर 56 स्वल्पविराम 6 बरोबर 2 बरोबर 6 असे लिहितात, तर त्याच भाषेत 3 ही संख्या कशी लिहाल? आता हा खूप गोंधळात टाकणारा प्रश्न आहे, खूप आपल्याला किचकट वाटणारा प्रश्न आहे, परंतु याची काळजी करायची नाही. आता पहा, पहिल्यांदा काय झालेलं आहे इथे 5 5 बरोबर 30 हे आपण गणित सोडवून घेऊया. ही संख्या आपण इथे सोडवून घेऊयात. पहिल्यांदा आहे 5 बरोबर 30 म्हणजे काय येईल, तर 5 अधिक 1 बरोबर काय येईल, 6 येईल. तसेच याचा 5 आणि 6 याचा गुणाकार काय येईल, 30 येईल. आणि हे आपल्याला काय आहे, सांकेतिक भाषेत 5 बरोबर 30 हे विचारलेलं आहे. इथे हे एक आपल्याला उत्तर इथे भेटलेलं आहे. तशाच पद्धतीने दुसरं पण आहे, काय आहे, 7 बरोबर 56, 7 बरोबर 56 इथे कसे सोडून घ्यायचे, बरोबर 56 कसं काय आलेलं आहे, तर 7 अधिक 1 बरोबर 8 होईल आणि 7 गुणिले हे आणि हे काय होईल, 7 8 56. अशा पद्धतीने इथे हे दुसरं आपल्याला आन्सर मिळालेलं आहे. तसेच पुढे काय आहे, 2 बरोबर 6 आहे, 2 बरोबर 6 म्हणजे 2 अधिक 1 असं केल्यानंतर 3 येईल, त्याच्यानंतर 2 गुणिले 3 बरोबर 6 येईल. काय आहे, 6. हे एक उत्तर आपल्याला इथे भेटलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण आपल्याला विचारलेलं काय आहे, हे आहे असे इथे आपण सोडून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला प्रत्येक इथे संख्या सांकेतिक भाषेतील संख्या मिळालेली आहे. तशाच पद्धतीने तर त्याच भाषेत 3 ही संख्या कशी लिहाल, आता इथे प्रश्नचिन्ह आहे, 3 कसे लिहायचे आहे सांकेतिक भाषेमध्ये. आता त्याच पद्धतीने आपण करूया, 3 अधिक 1 करूया बरोबर 4 येईल, 3 गुणिले 4 बरोबर 12 येईल, म्हणजे पर्यायामध्ये 12 हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. काय आहे, 3 बरोबर सांकेतिक भाषामध्ये 12 हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. पर्याय क्रमांक किती आहे, तर पर्याय क्रमांक 1. आपण अशा पद्धतीने दुसरा प्रश्न तसाच आहे. दुसरा आहे 63, याचा रिलेशन दाखवलेला आहे, संबंध आहे. काय संबंध आहे, संख्येतील परस्पर संबंध दाखवलेला आहे. 63चा संबंध आहे 36, काहीतरी यांच्याशी तंतोतंत जुळत आहे किंवा काहीतरी परस्पर संबंध आहे. इथे 63 36, त्यानंतर 49 बरोबर आपल्याला शोधायचं आहे, प्रश्नचिन्ह आहे. इथे काय आहे, इथे पहा, सोडवून घेऊयात आपण. तुम्हाला समजण्यासाठी मी तुम्हाला प्रत्येक प्रश्न सोडवून देत आहे. 63 म्हणजे थोडासा विचार केला ना आपण, इथे आपल्याला लक्षात येईल, हे 3 इकडे घेतलेलं आहे आणि हे 3 इथे घेतलेलं आहे, झालं काय आहे, 36 झालेलं आहे. त्याच पद्धतीने आपण इथे 49 हे अशाच पद्धतीने लिहून घेऊयात. 49 काय होईल, उलट केलं तर ते 9 आणि 4 म्हणजे 94 होईल. 9 आणि 4 हे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. म्हणजे 9 आणि 4 हा पर्याय क्रमांक काय आहे, 4 आहे, त्यामुळे 4ला गोल करून घेऊया.
पहा, तिसरा प्रश्न आहे 55 44 हे परस्पर संबंध आहेत संख्येमधील. 55 44 33 आणि प्रश्नचिन्ह आहे. इथे आपल्याला संख्या शोधायची आहे, कोणती संख्या येईल. इथे 11 आहे. आता इथे संख्या कमी कमी होत गेलेली आहे, प्रत्येक संख्या कमी झालेली आहे. म्हणजे काय आहे, कमी होणे म्हणजे मायनस असतं, वजाबाकी असते, म्हणून आपण इथे वजाबाकी करून घेऊया. आता इथे सोडवताना इथे पहा, मी इथे सोडवते, इथे जागा अपुरी असल्यामुळे मी इथे घेते. 55 वजा 44 घेऊया, किती येईल? 5 4 गेले 1 राहिला, 5 4 गेले 1 राहिला. कितीचा फरक आहे ह्याच्यामध्ये? ह्याच्यामध्ये 11चा फरक आहे. 11 या नंबरचा किंवा 11 या संख्येचा फरक आहे. तशाच पद्धतीने आपण 44 वजा 33 करून पाहूयात. 44 वजा 33 बरोबर किती? 4 3 1 राहिला, 4 3 गेले 1 राहिला. इथेही 11चा आपल्याला संबंध आलेला आहे, इथे पण 11चा फरक आहे. फरक आहे म्हणजे काय आहे, वजाबाकी केल्यानंतर तेवढा डिफरन्स आपल्याला दिसत आहे. त्याच्यामध्ये नंतर पुढे 33 वजा ह्या पर्यायामधील कोणती संख्या घेतली तर आपल्याला काय मिळेल, फरक 11 येईल. ही संख्या शोधायची आहे, इथली संख्या आपल्याला शोधायची आहे. मग आपण लक्षात घ्यायचं प्रत्येक इथे 33 वजा 10 केल्यानंतर काय येईल, 33 वजा 10 केल्यानंतर काय येईल, इथे आपल्याला 3 अशी 3 तसंच राहणार आहे आणि 3 वजा 1 काय राहणार आहे, 2 राहणार आहे, म्हणजे 23 आहे. इथे पण आपण बसू शकत नाही, हा पर्याय बसू शकत नाही. का तर इथे फक्त 10चा फरक येतोय, 23चा फरक येतोय, त्याच्यामुळे काय होतं, हे अँसर असू शकत नाही. त्याच्यानंतर 22 घेऊन पाहूयात. प्रत्येक पर्याय आपण इथे घ्यायचा आहे. 33 वजा 22, 3 2 गेले 1 राहिला, 3 2 गेले 1 राहिला. इथे डिफरन्स 11चा येतोय. कशाचा येतोय, 22 जर घेतला आपण तर इथे आपल्याला डिफरन्स कितीचा आहे किंवा फरक कितीचा आहे, वजाबाकी केल्यानंतर 11चा फरक आहे. त्याच्यामुळे हे उत्तर आपल्याला इथे मिळू शकतं. आता पुढचं आपल्याला घेण्याची गरज नाही, का तर आपल्याला इथे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. आणि जर तुम्हाला परीक्षेमध्ये जर वेळ असेल ना तरी तुम्ही हे सुद्धा बाकीचे 3 पर्याय सुद्धा घेऊ शकता किंवा 2 पर्याय घेऊ शकता, पण आपल्याला उत्तर भेटलेलं आहे. 22 ही तर ही संख्या रिकामी जागी असू शकते, म्हणून इथे पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर उत्तर असेल. बरोबर उत्तराला आपण गोल करून घेणार आहोत. त्याच पद्धतीने चौकोनी बॉक्स दिलेला आहे, त्याच्यामध्ये 7 4 2 असे एका खाली एक 3 संख्या आहेत. इथे 1 5 3 अशा संख्या आहेत. इथे प्रश्नचिन्ह आपल्याला शोधायचे आहे की कोणती संख्या आहे. पुढे आहे 9 आणि 5. आता पहा इथे थोडासा आपण विचार करायचा, अशा पद्धतीचे जर आपल्याला प्रश्न आले ना तर आपण विचार करायचा आहे कशा पद्धतीने काही कोणती तरी क्रिया इथे दडलेली आहे, आपण कशा पद्धतीने उत्तर आपण काढायचं आहे. बाकीचे आपल्याला पर्याय जे आहेत ना ते आपण पाहायचे आहेत. इथे पुढे काय आहे, सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल, प्रश्नचिन्ह आहे, इथे हे पर्याय दिलेले आहेत. आता पहा आपण सोडवून घेऊया.
इथे पहा, आता बेरीज केल्यानंतर पहिल्यांदा बेरीज करून घेऊयात. इथे काय आहे, पहिल्यांदा इकडे लक्ष द्यायचं, हे कसं काय भेटलेलं आहे, या प्रश्नचिन्हाच्या जागी किंवा प्रश्नचिन्हाच्या खाली कोणत्या संख्या आलेल्या आहे आणि त्या कशा पद्धतीने आल्या आहेत ते पहिल्यांदा आपण पाहायचं आहे. इथे पहा, आपल्या लगेच लक्षात येईल, 4 अधिक 5 किती होतं, 9 होतं. 2 अधिक 3 काय होतं, 5 होतं. इथे लिहून घेऊया, 4 अधिक 5 बरोबर 9 होतं. आपण पहिल्यांदा स्टेप बाय स्टेप घेऊया. 2 अधिक 3 बरोबर 5 येईल. तशाच पद्धतीने 4 अधिक 5 किती येते, 9 येते. त्याच्यानंतर इथे आपल्याला शोधायचं आहे 7 अधिक 1 किती येईल, 8 येईल. म्हणून आपल्याला इथे प्रश्नचिन्हाच्या जागी 8 ही संख्या असेल. मग हा पर्याय कोणत्या पर्यायामध्ये दडलेला आहे, 3 नंबरचा पर्याय इथे आहे. इथे पर्याय क्रमांक 3. धन्यवाद.